कृष्णा आणि फळ विक्रेता. एकेकाळी वृंदावन शहरात कृष्ण नावाचा एक लहान मुलगा राहत होता. तो खूप खेळकर आणि गावातील सर्वांचा प्रिय होता. एके दिवशी कृष्ण त्याच्या घराबाहेर खेळत असताना एक फळविक्रेता पिकलेल्या स्वादिष्ट फळांनी भरलेली टोपली घेऊन आला. फळविक्रेता हाक मारत होता, फळे, ताजी फळे, या आणि ताजी फळे खरेदी करा. लहान कृष्णाने तिचं ऐकलं आणि खूप उत्तेजित झाला. त्याच्याकडे पैसे नसल्याने फळांच्या बदल्यात काहीतरी शोधत तो पटकन घरात गेला. कृष्णाला मूठभर धान्य सापडले आणि तो परत फळविक्रेत्याकडे धावला. त्याने तिला काही फळांच्या बदल्यात धान्य देऊ केले. फळविक्रेत्याने कृष्णाच्या निरागस चेहऱ्याकडे आणि प्रेमळ हास्याकडे पाहिले. त्याच्याकडे असलेल्या धान्याची किंमत फारशी नसली तरी त्याच्या गोडव्याने तिचे मन विरघळले. तिने आनंदाने धान्य स्वीकारले आणि कृष्णाच्या लहान हातांना तो वाहून नेऊ शकतील अशा सर्व फळांनी भरला. तिथून निघताना तिला अचानक तिची टोपली जड झाल्याचं जाणवलं. तिने आत डोकावले तेव्हा आश्चर्यचकित होऊन तिने पाहिले की कृष्णाने तिला दिलेले सर्व धान्य मौल्यवान रत्न आणि सोन्यामध्ये बदलले होते. फळविक्रेत्याला आनंद तर झालाच, पण त्याहीपेक्षा तिला दैवी लहानग्या कृष्णाला भेटून धन्यता वाटली. तिला समजले की दयाळूपणा आणि औदार्य नेहमीच पुरस्कृत केले जाते, कधीकधी सर्वात अनपेक्षित मार्गांनी. कथेची नैतिकता. ही कथा आपल्याला शिकवते की दयाळूपणा आणि निस्वार्थीपणा नेहमीच पुरस्कृत होतो आणि उदारतेची छोटी कृती देखील आपल्या जीवनात मोठे आशीर्वाद आणू शकते.